नमस्कार, Ekakshi MPSCमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपल्या सरळ सेवेच्या सिरीजमधील इतिहास या घटकावरील शालेय 8वी ते 12वी याच्यावरील आपण पुढचा पाठ बघणार आहोत. बघा, आजचा भाग आहे भाग 12. तर आजचा पहिला प्रश्न आहे, स्वामी विवेकानंदांचे मूळ नाव काय आहे? तर नरेंद्रनाथ दत्त. वायली या ब्रिटिश अधिकाऱ्याची हत्या करणाऱ्या क्रांतिकारकाचे नाव काय? तर मदनलाल धिंगरा. लक्षात कसं ठेवा, वायलीचा वा घ्या आणि धिंगराचा वरून धिंगाणा असा शब्द लक्षात ठेवा, धिंगाणा. ठीक आहे, ॲटलिस्ट धील तरी लक्षात ठेवा. हां, वायलीचा वा आणि धिंगराचा धीवरून धिंगाणा असं काहीतरी लक्षात ठेवा. आणि बघा, आपण काय म्हणतो, वाह काय धिंगाणा चालू आहे तुमचा, वाह काय धिंगाणा चालू आहे. वावरून वायली आणि धिंगाणावरून मदनलाल धिंगरा. ठीक आहे. महात्मा गांधींच्या समाधीस्थळाचे नाव काय आहे? तर राजघाट. महात्मा गांधींचा महात्मा या शब्दामधील महा आणि राजघाटचा राजवरून आणि दोन्ही एकत्र करून महाराज असं लक्षात ठेवा. मग महावरून महात्मा गांधी, राजवरून राजघाट. पुढे बघा, शारदा कायदा कशाशी संबंधित आहे? तर बालविवाह. काँग्रेसचे राष्ट्रीय सभेचे अध्यक्ष कोण नव्हते? लोकमान्य टिळक. भारतीय राजमुद्रेवर कोणते प्राणी आहे? सिंह, घोडा, बैल. सिंह आहे, घोडा आहे, बैल. साम्राज्यवाद व वसाहतवादास विरोध करणे हे डॅश डॅश परराष्ट्र धोरणाचे वैशिष्ट्य आहे. तर कोणत्या? अमेरिकेच्या. कोणता कायदा काळा कायदा म्हणून ओळखला जातो? Rowlatt act. विवाह, घटस्फोट, वारसा, पोटगी आदी संबंधी तरतूद असणारे हिंदू कोड बिल संसदेत मांडूनही ते न मंजूर झाल्यामुळे मंत्रिपदाचा राजीनामा कोणी दिला होता? तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी. पुढे बघा, भारताची राजमुद्रा कोणत्या ठिकाणावरील अशोक स्तंभावरून घेण्यात आली आहे? तर सारनाथ. जगप्रसिद्ध पावलेली लोकशाहीची स्वातंत्र्य, समता, बंधुता ही तीन तत्वे डॅश डॅशने घोषित केली तर रुसोने. बघा काय म्हटलेलं आहे इथे, जगप्रसिद्ध पावलेली लोकशाहीची स्वातंत्र्य, समता, बंधुता ही तीन तत्वे डॅश डॅशने घोषित केली होती तर रुसोने. ठीक आहे, आता इथे मला तुम्हाला एक दाखवायचं आहे. तर बघा, लिबर्टी, इक्वॅलिटी आणि फ्रॅटर्निटी. हां, हे बघा, the motto liberty, equality, fraternity was popularized during the French Revolution. It became the guiding principle of the French Republic and is also reflected in the preamble of Indian Constitution. ठीक आहे, ह्या गोष्टी अतिशय महत्त्वाच्या आहेत. पुढे बघा, कोणास भारतातील आर्थिक विकेंद्रीकरणाचा जनक म्हणतात? तर लॉर्ड मेयो यास. ठीक आहे. कोणास आर्थिक विकेंद्रीकरणाचा जनक मानले जाते? तर लॉर्ड मेयो. आणि मग स्थानिक स्वराज्य संस्थांचा जनक कोण? तर लॉर्ड रिपन. हे पण लक्षात ठेवा. तो आणि स्थानिक स्वराज्य संस्थांचा जनक लॉर्ड रिपन. पुढे बघा, चाफेकर बंधूंनी कोणाची हत्या केली? तर रँडची केली. कोणाला भारतीय स्वातंत्र्य चळवळीत आद्य क्रांतिकारक म्हणतात? तर वासुदेव बळवंत फडके. बंगालमध्ये the Mohammedan literary society या संस्थेची स्थापना कोणी केली? अब्दुल लतीफ यांनी. कुठे? बंगालमध्ये the Mohammedan literary सोसायटीची स्थापना कोणी केली? तर अब्दुल लतीफ यांनी. महात्मा गांधी कोणत्या गोलमेज परिषदेला हजर होते? दुसऱ्या. आणि दुसरी गोलमेज परिषद कोणती होती? तर स्काय सिक्वेन्स होता 1930, 31 आणि 32. हां, आणि ते कोणत्या गोलमेज परिषदेला हजर होते? दुसऱ्या. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज, राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांची समाधी असलेले गाव कोणते? तर मोझरी. दर्पणकार असे कोणास म्हणतात? बाळशास्त्री जांभेकर यांना म्हणतात. ठीक आहे. आणि दर्पण सुरू झालं होतं 6 जानेवारी 1832ला आणि म्हणून 6 जानेवारी आपल्याकडे महाराष्ट्रात पत्रकारिता दिन म्हणून सेलिब्रेट केला जातो. हिंदू मुस्लिम ऐक्याचे दूत असे जिनांचे वर्णन कोणी केले आहे? सरोजिनी नायडू. आता हा प्रश्न वेगळ्या पद्धतीने कंबाईनला पण विचारण्यात आला होता, बरोबर. आता मला तो प्रश्न नाही आहे तुमच्याकडे दाखवायला, 1-2 मिनिट थांबा. पण आत्ताची जी कंबाईन ग्रुप सीची झाली त्याच्यात विचारला होता ह्याच टाईपने, फक्त फेरफार करून विचारला होता. ठीक आहे. हिंदू मुस्लिम ऐक्याचे दूत असे जिनांचे वर्णन कोणी केले? तर सरोजिनी नायडू. बघा, मी तुम्हाला नेहमी म्हणते, हे जे पुस्तक जरी सरळ सेवेचं आहे पण हे इन्क्लुडिंग राज्यसेवा, मग त्याच्यात कंबाईन पण आल्या, राज्यसेवा आली, कंबाईन आली, बाकीच्या सरळ सेवा आल्या, सगळ्यांसाठी हे पुस्तक फार महत्त्वाचं आहे. मी नेहमी राज्यसेवेला किंवा कंबाईनला आलेले प्रश्न याच्यात कसे रिफ्लेक्ट झाले हे पण मी तुम्हाला नेहमी दाखवून देत असते. त्यामुळे सगळ्यांनी हे पुस्तक खूप मनापासून फॉलो करा. खूप गोष्टी आहे याच्यात व्यवस्थित दिलेल्या आणि त्यात मी बाकीच्या गोष्टी इन्क्लूड करून सांगते, त्यामुळे लेक्चर्स फार महत्त्वाचे असतात. पुढे बघा, सातारा येथील प्रतिसरकारची स्थापना डॅश डॅश दरम्यान झाली, तर चले जाव चळवळ या दरम्यान झाली. क्रांतिसिंह नाना पाटील व GD Bapu Lad यांची कोणती सेना उभारून राष्ट्रीय चळवळीत योगदान दिले? हां, तर तुफान सेना. त्यांची कोणती होती? तुफान सेना. पुढे बघा, बघा, थोडी माहिती बघून घेऊ. हां, Toofan Sena in bracket Typhoon Army was the armed wing of the Prati Sarkar, the parallel government established in the Satara district of present day Maharashtra in 1943. The Sarkar was formed under the leadership of Kranti Singh Nana Patil and held sway over nearly 600 village with the support of Tufan Sena. ठीक आहे, पुढे बघा. आता इथे GD Bapu Lad यांचंही नाव लक्षात ठेवा. डॉक्टर बापूजी साळुंखे. डॉक्टर बापूजी साळुंखे यांचे नाव प्रामुख्याने डॅश डॅश या क्षेत्राशी निगडीत आहे. कोणत्या? शिक्षण. नीट बघा, डॉक्टर बापूजी साळुंखे यांचं नाव प्रामुख्याने शिक्षण क्षेत्राशी संबंधित आहे. दक्षिण आफ्रिकेतून परतल्यानंतर महात्मा गांधींनी 1917मध्ये हाती घेतलेला पहिला लढा कोणता? तर चंपारण्य सत्याग्रह. बाबूजी हे टोपण नाव कोणत्या देशाशी संबंधित आहे? सुभाषचंद्र बोस यांच्याशी संबंधित. ठीक आहे, सुभाषचंद्र बोस, बाबूजी हे टोपण नाव. रवींद्रनाथ टागोरांनी डॅश डॅश संदर्भात त्यांना ब्रिटिश शासकांनी बहाल केलेल्या सर ही पदवी त्यागली. कोणती? कोणत्या ह्याच्यात? जालियनवाला बाग जे हत्याकांड झालं होतं तेव्हा त्यांनी सर ही पदवीचा त्याग केला. ठक्कर बाप्पा यांचे नाव कोणत्या क्षेत्राशी निगडीत आहे? तर आदिवासी कल्याण. राष्ट्रीय सभेची स्थापना 1885मध्ये कोणाच्या पुढाकाराने झाली? तर सर ॲलन ह्यूम किंवा A.O. Hume. पुढे बघा, केसरी व मराठा ही दोन वृत्तपत्रे कोणी सुरू केली? तर लोकमान्य टिळक. बघा, दोघांचं वर्ष काय आहे? 1881. MK लिहिलं आहे, एम म्हणजे मराठा जे सुरू झालं ते झालं 2 जानेवारीला आणि केसरी सुरू झालं 4 जानेवारीला. वर्ष काय? 1881. मराठा होतं इंग्लिशमध्ये, केसरी होतं मराठीमध्ये. मराठाचा संपादक होते लोकमान्य टिळक, केसरीचे संपादक होते कोण? गोपाळ गणेश आगरकर. 1887पर्यंत केसरी चाललं, नंतर त्यांनी राजीनामा दिला. 1888पासून आगरकरांनी त्यांचं सुधारक नावाचं वृत्तपत्र सेपरेट काढलं. या सगळ्या गोष्टी नीट नोट डाऊन करून ठेवा. दांडी येथे मिठाचा सत्याग्रह कोणी केला? महात्मा गांधी यांनी. स्थानिक स्वराज्य संस्थांचे जनक कोणास म्हणतात? लॉर्ड रिपन. ठीक आहे, मी ऑलरेडी सांगितलं. माझी जन्मठेप पुस्तकाचे लेखक कोण? विनायक दामोदर सावरकर. भारताचा शोध, डिस्कवरी ऑफ इंडिया पुस्तक कोणी लिहिले? तर पंडित जवाहरलाल नेहरू यांनी लिहिले. बघा, मी आत्ता काही दिवसापूर्वी व्हिडिओ टाकला होता की मी तिथे गेली होती, त्याला काय मलाच आता नाव नाही आठवत आहे, तर तिथलं मी सगळं शूटिंग घेतलेलं आहे, ती खोली पण दाखवली तुम्हाला.
लीडर्स ब्लॉक, हां, अशा ना अंडर व्हिडिओ तो आहे. तर मी तुम्हाला तिथे कोणत्या कोणत्या आपले कोणाला नजरकैदेत ठेवलं होतं हे सगळं मी तुम्हाला दाखवलं होतं आणि त्यांची खोली दाखवली होती. तिथे त्यांचं हँडरायटिंग पण आहे, ते कुठे बसायचे, त्या खोलीत एक पलंग आहे, एक टेबल आहे, खुर्ची आहे, अजून खुर्च्या आहेत. अशा त्यांना प्रत्येकाला ज्या खोल्या होत्या मोठ्या मोठ्या तिथे त्यांना ठेवलं जायचं. तिथे मी तुम्हाला हे पण दाखवलं की तो अल्बम म्हणजे आता हे माहिती पाहिजे, अहमदनगरचा जो भुईकोट किल्ला आहे, अहमदनगर नाही अहिल्यानगरचा जो भुईकोट किल्ला आहे त्याच्यात हे सगळं आहे. आणि तिथलं जे काही आहे मग तो अष्टकोनी तिथे एक महल आहे, नंतर तिथे जे काही गार्डन आहे सध्याचं ते, असे सगळे व्हिडिओ मी शूट केलेले आहेत. आणि या व्यतिरिक्त मी अजून एक व्हिडिओ शूट केला होता की तिथे जाण्याचा मार्ग कोणता आहे, म्हणजे अहिल्यानगरमध्ये स्टेट बँक चौकात, म्हणजे तिथे उभं राहिल्यानंतर मी तिथे तुम्हाला एक बोर्ड पण दाखवलेला आहे. फक्त तो व्हिडिओ मी अपलोड केला नाही, तो राहिला आहे माझा व्हिडिओ. तर तिथे तो बोर्ड आहे ना, तिथून मग सगळे चांद बीबी का महाल, नंतर सगळे जे पर्यटन स्थळं किंवा माहितीपर ऐतिहासिक स्थळं जे आहे ना ते सगळे त्या रस्त्याने आहेत. तर तो बोर्ड मला तुम्हाला दाखवायचा होता, तो एक माहितीपर व्हिडिओ होता, तो पण मी अपलोड करून टाकते. तर आणि छान आहे, म्हणजे भुईकोट किल्ला बघायला पाहिजे. तर मी त्याचा बाहेरचा व्ह्यू पण घेतलेला आहे, तर ते सगळे व्हिडिओ बघा. आणि अजून एक मला तुम्हाला सांगायचं आहे की आता फॉर एक्झाम्पल मी तुम्हाला दाखवते. बघा, एक महत्त्वाची गोष्ट सांगायची होती मला तुम्हाला, 2-4 दिवसापासून सांगायची होती ॲक्च्युली. हे जे मी शॉर्ट्स टाकते, आता मी एक काय केलं, भुईकोट किल्ल्याची बाहेरच्या बाजूने शूट केलं आणि मग तो मी व्हिडिओ टाकला होता आणि त्याला मी टाकत असते सॉंग्स. पण आता माझ्या हे निदर्शनास आलं की जेव्हा आपण ते सॉंग्स टाकतो, म्हणजे मी तर अपलोड करून देते कारण आत्तापर्यंत असे काही कधी झालं नाही, पण जेव्हा अपलोड केलं मी बघितलं तर मध्येच एका बाईचा आवाज येतो इंग्लिशमध्ये, ती ते जे गाणं आहे ना ते इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट करत असते, जे मेन गाणं असतं ना ते बाजूला राहतं. तर मला तुम्हाला हे सांगायचं होतं. मग शेवटी मी ते गाणं पुन्हा बदललं, पण काही काही ठिकाणी आवाज येतोच. जर असा तुम्हाला आवाज येत असेल, आणि हे असं का होतं आहे मला माहिती नाही, पण असं जर येत असेल, आता फॉर एक्झाम्पल ही आउटसाईड भुईकोट किल्ल्याचा आउटसाईड व्ह्यू आहे, ठीक आहे. तर मग अशा वेळेस काय करायचं, इथे जे तुम्हाला 3 बटन दिसत आहेत ना, हे बघा, हे 3 बटणं, तर आता याच्यात नाही येते, पण इथे एक ऑडिओ ट्रॅक म्हणून येतं. मी आता ते तुम्हाला दुसऱ्याचं दाखवते, थांबा.
हां बघा, आता जो मी काल व्हिडिओ टाकला होता त्याला इथे येतं असं ऑडिओ ट्रॅक. हां, ऑडिओ ट्रॅकमध्ये गेलं की ओरिजिनल हिंदी ओरिजिनल केलं की मग ते गाणं नीट ऐकायला येतं, नाहीतर मग ह्या गोष्टी तर म्हणजे गाणं बाजूला राहतं, नाही तर मग तुम्ही विचार कराल मॅडमने असं गाणं का टाकलं बा की ज्याच्यात गाणंच ऐकू येत नाही आणि ते कोण मॅडम बोलतात इंग्लिशमध्ये मध्ये मध्ये. तर अशा पद्धतीने हे कधी बरं ठीक आहे, हे एक मेन सांगायचं होतं तुम्हाला. आपण जाऊया पुढे. तर मग डिस्कवरी ऑफ इंडिया अहमदनगर अहिल्यानगरच्या भुईकोट किल्ल्यात पंडित जवाहरलाल नेहरू यांनी लिहिलेला आहे. पुढे बघा, पवनार इन ब्रॅकेट वर्धा येथे परमधाम आश्रम कोणी स्थापन केला? तर आचार्य विनोबा भावे यांनी. ठीक आहे, पवनार वर्धा परमधाम आश्रम तर विनोबा भावे यांनी. गीतांजली या प्रसिद्ध काव्यसंग्रहाचे लेखक कोण? तर रवींद्रनाथ टागोर. गीतांजली या प्रसिद्ध काव्यसंग्रहाचे लेखक कोण? तर रवींद्रनाथ टागोर. पुढे बघा, भारतीय शास्त्रीय संगीताच्या हिंदुस्थानी संगीत व इतर प्रमुख पद्धत कोणती? तर कर्नाटकी संगीत. आता बघा, जे कोणी राज्यसेवा करत आहे, राज्यसेवा डिस्क्रिप्टिव्ह झाली आहे, तर ह्या गोष्टी अतिशय महत्त्वाच्या आहेत. कोणत्या? की कर्नाटकी म्युझिक किंवा हिंदुस्थानी म्युझिक. आता म्हणजे आपल्याला त्या दोघांमधला डिफरन्स काय, किंवा मंदिर शैली असते, मग कोणत्या ते नॉर्थमध्ये कोणती आहे, साऊथमध्ये कोणती आहे. साऊथमध्ये द्रविड आहे, नॉर्थमध्ये नागर शैलीचे मंदिरं असतात. त्या दोघांमधला डिफरन्स काय आहे आणि मग त्या दोघांचं कॉम्बिनेशनमधून जे मिडल इंडियामध्ये जी शैली आलेली आहे ती कोणती आहे, ती वेसर शैली आहे. तर जे कोणी डिस्क्रिप्टिव्हची तयारी करत आहेत, आता ॲक्च्युली ह्या सगळ्या गोष्टी मला करून घ्यायच्या आहेत, एक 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 आपण पुढे पुढे जाऊ. सध्या सरळ सेवेचंही कंप्लीट करून घेऊ. ठीक आहे, तर मग ह्या गोष्टी राज्यसेवेसाठी खूप इम्पॉर्टंट आहेत. आता इथे जसं हिंदुस्थानी म्युझिक आणि कर्नाटकी म्युझिक असं इथे दिलेलं आहे. पुढे बघा, मध्य प्रदेशातील कोणत्या ठिकाणची अश्मयुगातील गुहाचित्रे आहेत? तर भीमबेटका. महाराष्ट्रातील कोणती आदिवासी चित्रशैली प्रसिद्ध आहे? तर वारली. ठीक आहे, बिहारमधील आदिवासी चित्रशैली प्रसिद्ध आहे तर कोणती? मधुबनी. राईट बंधूंनी कोणता शोध लावला? तर विमान. हे जे बिहारमधलं एक म्हणजे मी तुम्हाला म्हटलं ना KBCचा मला त्याच्यात जे सिलेक्शन झालं होतं माझं, तर त्यांचा जो मला फोन आला होता सिलेक्शनसाठी, ते 3 प्रश्न विचारतात, त्यापैकी एक प्रश्न मला बिहारमधलं त्यांनी एक चित्रशैली होती का डान्स फॉर्म होता वाटतं, तो विचारला होता आणि मला काही उत्तर माहिती नव्हतं, पण ते टिक झालं माझ्याकडून आणि ते बरोबर आलेलं. तर बिहारमधलं ते होतं. तर मला आत्ता आठवत नाही, पण आठवल्यावर मी तुम्हाला सांगेल की काय होता तो प्रश्न. राईट बंधूंनी कोणता शोध लावला? तर विमानाचा शोध लावला. कोणत्या शोधामुळे वीज निर्मिती शक्य झाली? तर अणुशक्ती. संगणकाचा शोध हा कोणत्या शतकातील महान शोध आहे? तर 20व्या शतकातील.
संगणकाचा शोध हा महान शोध आहे. डांटे, बघा, डांटे याने इटालियन भाषेत लिहिलेल्या कोणत्या पुस्तकात माणसाच्या भावनांचे वर्णन केले आहे? तर डिव्हाइन कॉमेडी. ठीक आहे, पुन्हा वाचते. डांटे याने इटालियन भाषेत लिहिलेल्या कोणत्या पुस्तकात माणसाच्या भावनाचं वर्णन केलं आहे? तर डिव्हाइन कॉमेडी. हां, तर अशा पद्धतीने आपला हा पाठ इथेच संपला आहे. दुसरी गोष्ट, मी म्हणते की हे पुस्तक कंप्लीट लवकरात लवकर करायचं आहे. मग मी असं ठरवलं आहे की रात्री बेरात्री जरी मी व्हिडिओ रेकॉर्ड केले तरी ते मी तिथेच पोस्ट करून टाकत जाणार आहे, जेणेकरून ते आलेले राहतील आणि म्हणजे मग ते पेंडिंग न राहता तुम्हाला लगेच ते व्हिजिबल होतील आणि तुम्ही ते बघत जा. तर जेवढी सिरियसली मी घेते आहे तेवढंच सिरियसली तुम्ही पण घ्या, कारण सिरियसनेस माझ्यात आधीपासून होता, पण तुमच्या कमेंट्सने अजून सिरियसनेस वाढतो आणि एक जबाबदारी होऊन जाते की आपल्याला हे कंप्लीट करायचंच आहे. तर तुम्ही पण जबाबदारीने ते व्हिडिओ लगेच बघत जा, काय अडचणी असतील तर विचारत जा. ठीक आहे, लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.